खरा ठाण वागतो, भगव्याची शान राखतो. जनतेसाठी अर्ध्या राती कधीही घेतो धाव. बदलापूरच्या मनात बसलंय वामन.
या ठिकाणी आकाशामध्ये बलून सोडून माननीय श्री वामनदादा म्हात्रे यांचा वाढदिवस साजरा होत आहे. या ठिकाणी
एक नेता जो जीव लावतो, दिला वचनाला जागतो.
या उद्घाटनाप्रसंगी सर्व जमलेले माझे
राजकारणातला हिरा तो जणू, जनतेला देव मानतो.
यांनी या उद्घाटनाप्रसंगी सर्वांनी उठून या ठिकाणी टाळ्यांचा गजर करायचा आहे. अतिशय सुशोभित, अतिशय सुंदर असं,
नेता जो जीव लावतो, दिल्या वचनाला जागतो.
अतिशय छान असं हे बालोद्यान माननीय वामनदादा म्हात्रे साहेब यांच्या अथक परिश्रमातून या ठिकाणी हे तयार झालेलं असं उद्यान आहे.
राजकारणातला हिरा तो जणू, जनतेला देव मानितो. बाळासाहेबांचा खरा ठाण वागतो, भगव्याची शान राखतो.
आपल्या सर्वांच्या
जनतेसाठी अर्ध्या राती कधीही घेतो धाव.
आपल्या सर्वांना या ठिकाणी फिरण्यासाठी वॉकिंग ट्रॅक बनवलेले आहेत.
बदलापूरच्या मनात बसलंय वामन
त्याचबरोबर लहान मुलांना खेळण्यासाठी या ठिकाणी आकाशात बलून सोडून या ठिकाणी या उद्यानाचं उद्घाटन झालेलं आहे. सर्वांनी टाळ्या वाजवत याचं स्वागत करायचं आहे. धन्यवाद. बदलापूर नगरामधील सर्व शिवसेनेचे कार्यकर्ते या ठिकाणी ज्या घटकेची आपण आतुरतेने वाट पाहत होतो ती म्हणजे दादांचा वाढदिवस या ठिकाणी साजरा होत आहे. अतिशय छान प्रकारे या ठिकाणी उद्याना उद्यानाचं उद्घाटन करून या ठिकाणी वाढदिवस दादा साजरा करत आहेत.
काय होत सांगा आधी बदलापुरात फक्त खडक आणि माती.
दादा,
वामन दादांच्या साथीनं कसली अफाट प्रगती झाली. काय होत सांगा आधी बदलापुरात फक्त खडक आणि माती. वामन दादांच्या साथीनं कसली अफाट प्रगती झाली. गगनचुंबी इमारतींनी.
या ठिकाणी म्हात्रे बालोद्यान उद्घाटन या ठिकाणी वामनदादा म्हात्रे साहेब यांच्या हस्ते झालेलं आहे. या ठिकाणी दादांचा वाढदिवस साजरा करत आहोत. आपल्या आपल्या येथील भगिनी या ठिकाणी दादांचं औक्षण करून या ठिकाणी वाढदिवस साजरा करत आहेत.
आलेल्या सर्व विभागातील आपल्या नागरिकांना ही एक वामनदादांच्या वाढदिवसानिमित्त आपल्याला भेट दिलेली आहे आणि आपण देखील वामनदादांचा वाढदिवस इथे केक वाढवून साजरा करणार आहोत. वामनदादांना विनंती आहे की वामनदादा आपण केक कापून
Happy birthday to Happy birthday to you.
सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या त्या गाण्याबरोबर.
Happy birthday, happy Birthday, happy birthday to
आपल्या बदलापूरचं एक दमदार नेतृत्व, एक शक्तिशाली नेतृत्व आणि तेवढंच प्रेमळ नेतृत्व वामनदादा म्हात्रे कायम आपल्या बदलापूरचा विकास, बदलापूरच्या विकासाचं ध्येय उराशी बाळगलेला एक नेता वामनदादा म्हात्रे. आणि ज्या वेळेला माणूस संपूर्ण शहराचा विकास करण्याचा ध्येय ठेवतो त्यावेळी ती सुरुवात आपल्या घरातून झालेली असते. वामनदादा ज्या परिसरामध्ये राहतात, बेलवली परिसर, आज खरं तर या संपूर्ण बेलवलीला
मनावर घेतो जशाच तसं उत्तर देतो, जशाच तसं उत्तर देतो, जशाच तसं उत्तर देतो.
D J stop, D J stop. सर्वांनी एक पाच दहा मिनिटं बसून घ्यायचंय, साईडला उभं राहायचंय. भेटायला सध्या कुणीच येऊ नका, पाच मिनिटं. या ठिकाणी.
ज्यांनाही शुभेच्छा द्यायच्या आहेत ते सगळे शुभेच्छा देऊ शकतात. फक्त पाच मिनिटानंतर वामनदादा सगळ्यांना भेटतील. तत्पूर्वी आपल्या या कार्यक्रमाला आज ज्यांनी उपस्थिती लावलेली आहे ते आपल्या सगळ्यांचं लाडकं व्यक्तिमत्व गटनेते श्रीधरजी पाटील साहेब यांना मी सर्वप्रथम विनंती करेन. आज आपण जो म्हात्रे उद्यानाचा इथे लोकार्पण सोहळा आपल्या वामनदादांच्या वाढदिवसानिमित्त केलेला आहे, खरोखर सुंदर असं हे उद्यान आपल्या बदलापूरमध्येच नव्हे तर संपूर्ण आपल्या अंबरनाथच्या पंचक्रोशीमध्ये जर बघितलं तर सगळ्यात पहिलं हे उद्यान असेल. एवढा मोठा परिसर आणि एवढी सुंदर हिरवळ, एवढी सुंदर खेळणी आणि खरोखर वामनदादा सारखा नेता जेव्हा पाठीशी असेल तेव्हाच, आणि जेव्हा तुकाराम म्हात्रेंसारखा एखादा नगरसेवक ज्याचा उद्दिष्ट आपल्या विभागासाठी कायम कार्यरत कसं असावं हे असतं, तेव्हाच हे उद्दिष्ट सफल होतं. मी गटनेते श्रीधरजी पाटील साहेब यांना विनंती करेन, आपण या शुभेच्छा द्यायच्यात वामनदादांना वाढदिवसानिमित्त आणि आपल्याला हे जे सुंदर उद्यान दिलेलं आहे या उद्यानासाठी.
शिवसेना शहर प्रमुख आदरणीय वामनदादा म्हात्रे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून बदलापूरमधील अत्यंत सुसज्ज अशा या म्हात्रे बाल उद्यानाचं या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. आज जर आपण बघितलं तर एक विकास का विकासाची व्याख्या काय, विकास कशाला बोललं जातं? परवाच वामनदादा म्हात्रे चायनावरून आले तेव्हा त्यांनी आम्हाला सांगत होते का चायना आपल्यापेक्षा किती पुढे आहे, किती प्रगत आहे. जर त्यांचा आपण तुलनात्मक जर आपण जर आढावा घेतला तर आपल्यापेक्षा शंभर दोनशे वर्ष त्यांनी विकासात पुढे आहेत असं आपल्याला निदर्शनास येतं. पण याचा जेव्हा आपण जेव्हा विचार करू का आपण त्यांच्याबरोबर बरोबरी कशी करू असा जेव्हा आम्ही विचार केला तेव्हा निश्चितपणे आमची एक खात्री झाली का प्रत्येक शहराला एक चांगलं असं नेतृत्व मिळालं. जसं आपल्या बदलापूर शहराला वामनदादा म्हात्रे यांच्या स्वरूपात जसं नेतृत्व मिळालंय तसं प्रत्येक शहराला जर केलं तर निश्चितपणे आपण आहे त्या साधन सामुग्रीमध्ये चांगलं स्थान निर्माण करू शकतो, चांगली प्रगती निर्माण करू शकतो. त्याला कारण आहे तर तुम्हाला सांगायचं झालं, आज आपल्याला एक सुसज्ज असा हा म्हात्रे उद्यान दिसतोय. अतिशय चांगली खेळणी या ठिकाणी आहेत, कुठे हिरवळ आहे, गजीबो आहेत, कारंजे आहेत आणि तुकाराम म्हात्रे यांच्या पुढाकाराने बाजूला दोन एकर जागेत त्या ठिकाणी रेन वॉटर हार्वेस्टिंग म्हणजे तलावाची निर्मिती सुद्धा होणार आहे. सगळ्या बाबींचा विचार करून एक सुसज्ज असं या ठिकाणी उद्यान विकसित केलेलं आहे. हा परिवर्तन आहे, पण हा परिवर्तन नेतृत्वाचा परि नेतृत्वाचा एक तो परिणाम आहे. कारण जर आपण एक पाच वर्षापूर्वी फ्लॅशबॅक जर गेलो असतो, दोन आहेत म्हणजे व्हिजन नसलेला नेता असला तर काय होतं ना, व्हिजन असलेला नेता काय होतं याचा जर आपण तुलनात्मक आढावा घेतला तर निश्चितपणे ही गार्डनची उभारणी आपल्याला या ठिकाणी दिसते. हे अतिशय चांगलं जर दिसत असेल तुम्हाला या ठिकाणी हे चांगलं असं दिसतंय, पण ते नेतृत्वामुळे दिसतंय. जर पाच वर्षापूर्वी फ्लॅशबॅक गेलो असेल तर या ठिकाणी भूमाफियांच्या माध्यमातून चाळींची निर्मिती होत होती. अनेक चाळी या ठिकाणी शेकडो चाळी झाल्या असत्या आणि कुठेतरी या ठिकाणी परप्रांतीय म्हणा किंवा अन्य कुठलेही लोक या ठिकाणी आले असते, क्रिमिनल्स आले असते, ज्यांना स्वस्त जागा मिळाली असती तर या उद्यानाचं रूपांतर कुठेतरी चाळीत झाले असतं. शेकडो हजारो लोक या ठिकाणी राहायला आली असती, त्यांची भूमिका आपल्याला माहिती असेल, कुठेतरी क्रिमिनल्स या ठिकाणी राहायला आले असते आणि या बदलापूरचं कुठेतरी जो एक सहिष्णु बदलापूर आहे, जो कुठेतरी एक चांगल्या कल्चरचं बदलापूर आहे, शैक्षणिक आणि सांस्कृतिक क्षेत्रात अग्रेसर असलेले जो बदलापूर आहे त्याला कुठेतरी गालबोट लागण्याचं काम या ठिकाणी या चाळींमध्ये राहायला आलेल्या रहिवाशांच्या माध्यमातून निश्चितपणे झाला असता. बनलेल्या चाळी तोडण्याचं काम या बदलापूरमध्ये कुठलाही नेता करू शकत नाही. अनेक नेते पाहिलेत, त्या नेत्यांनी जर वामनदादा म्हात्रे यांच्या खरोखर जर दृष्टी नसती, विजन नसता तर त्या ठिकाणी त्या चाळीच्या पर रूम त्यांनी पैसे घेतले असते आणि आपले खिसे भरले असते आणि या ठिकाणी तुमच्याकडे ही बकाल वस्ती आपल्या बदलापूर शहराच्या माथी मारली असेल. तर मी या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीने मनपूर्वक वामनदादा म्हात्रे यांचं अभिनंदन करतो आणि आभार व्यक्त करतो. या सगळ्या जागेचं कुठेतरी एक चांगल्या स्वर्गात तुम्ही निर्मिती केलेली मनपूर्वक अभिनंदन आणि अशाच अनेक त्यांचे उपक्रम या बदलापूर शहराच्या निर्मितीकरता सुरू आहेत.
बदलापूरमध्ये पाण्याची योजना असो की अनेक त्यांना कॉन्क्रीट मॅन म्हटलं तरी हरकत नाही, अनेक विकासाच्या योजना ज्या ठिकाणी त्यांचं दातृत्व जर बघितलं तर बदलापूरच्या प्रत्येक घटकांसाठी त्यांचं काम आहे. त्यांचं शिक्षण क्षेत्रात योगदान आहे, त्यांचं पर्यावरणामध्ये योगदान आहे, महिला सक्षमीकरणाच्या अनेक योजना त्यांच्या माध्यमातून सुरू आहेत. क्रीडा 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 क्षेत्रात सुद्धा खूप मोठं योगदान आहे. असे एक नाही अनेक क्षेत्रात त्यांचं खूप मोठं योगदान आहे. आपल्याला भाग्य आहे या बदलापूर शहराला आपल्याला वामनदादा म्हात्रे सारखं यांचं नेतृत्व मिळालं आहे. मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या उदंड शुभेच्छा देतो आणि या उद्यानाचे दुसरे जनक तुकाराम म्हात्रे सुद्धा आहेत, त्यांच्या प्रती सुद्धा कृतज्ञता व्यक्त करून या ठिकाणी थांबतो. भारत पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत. श्री वामनदादा म्हात्रे यांचे नेतृत्वाखाली त्यांचं सुद्धा अतिशय चांगलं काम या ठिकाणी आहे. या सर्वांच्या प्रती मी कृतज्ञता व्यक्त करून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
यानंतर आपल्या या विभागातील स्थानिक रहिवासी ससाणे साहेब हे आपलं मनोगत व्यक्त करणार आहेत.
प्रथमतः सर्वांना सविनय नमस्कार. तसेच आयुष्यमान वामनदादा यांना प्रथमतः वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मला थोडक्यातच मी बोलणार आहे. आज जे इथं जे नंदनवन फुललेलं आहे ही किमया फक्त आणि फक्त वामनदादांचीच आहे. बारा वर्षापूर्वी मी ज्यावेळेस इथे राहायला आलो तर इथं कोणी घर घ्यायला बघत नव्हते, परंतु वामनदादा एक अशी दिलदार व्यक्ती आहे आणि आमचे एकता मंडळ एकता मित्र मंडळाची सुद्धा साथ त्यांना आहे. तर मी वामनदादांच्या बाबतीमध्ये एवढा मनापासून आभार व्यक्त करतो की आज जे हे गार्डन असो, कोणतेही काम असो, वामनदादा पूर्ण मनापासून हे काम करत असतात आणि खरोखरच अशा या दिलदार माणसाला या वाढदिवसाच्या निमित्ताने मी ससाणे परिवार तसेच एकता मित्र मंडळ यांच्या वतीने शुभेच्छा देतो आणि त्यांना उदंड आयुष्य लाभो हीच ईश्वर चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद वामनदादा.
यानंतर आपले दुसरे स्थानिक रहिवासी आपले पदाधिकारी किशोर सुर्वे साहेब हे आपलं मनोगत व्यक्त करणार आहेत.
नमस्कार दादा, वामन दादांना वाढदिवसाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आज इथे हे जे सुंदर गार्डन जे दिसतंय त्यात खारीचा वाटा म्हणजे वामनदादा आणि तुकाराम दादा यांचा आहे. आम्ही ज्या वेळेला इथे राहायला आलो त्यावेळेला इथे सगळं खंडर होतं, पण आणि नुसतंच इथे सगळ्या नको त्या लोकांनी चाळी बांधून.